शेतकरी खोटं बोलून फायदा नाही त्याच्यामध्ये, कारण आपू फसवतो दुसऱ्याला काय फसवतो.
हा नक्की नक्की आहे.
पण हे सक्सेस आहे, हे आम्ही शेजारी ना, हे सक्सेस आहे.
आणि परत भावकी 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 खरं सांगित असती.
भावकी ना, भाऊ भाऊबंदीची आमची <laughs> भाऊबंदी खरं सांगते, <laughs> जे खरं तेच सांगितलं ना.
नाही पण पहिले पहिले नाही नाही पण पहिले पहिले तुम्ही नाव ठेवत असताना
<laughs> हा म्हणे आम्ही हे काय ठेवलं, हे इकून इकून गवत उगू राहिलं, पण मग आता मला चांगलं वाटलं ते आपू करणार ते तसं ते.
हा आता आता भावकीच बरोबर आहे समजा.
हा हा
हा भावकी भावकी सक्सेस आहे.
सक्सेस.
S R T shetee Raosaheb बघू जे करतात ते तुमच्या बाजूला आहे, तर तुमच्यात आणि त्याच्यात काय फरक आहे बरं?
त्याच्यात ते त्याशी ते चलो याच्यामध्ये उत्पन्न जादा निघतं.
तुमची शेती चालत बघू आपण. हां
म्हणजे हे हे असं हे ठेवतं नाही, हे याचं खत बनतं.
हां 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 हां
आणि आपल्याला आहे ना तर नेहमी मी ते गचपन गुचपन जाळून टाकतो आणि मग कुठं हे उराल ते फरक पडतो ना.
हां तुमची आपण यांच्या शेतीमध्ये सध्या काहीच हे ना केलं नाही आणि तुमची शेती तर क्लिअर कट दिसायला लागली.
नाही, क्लिअर कट दिसायला लागली, पण उत्पन्न हे जादा भारी भरणार आहे.
बरं, तुमचं एका एकरला पंचवीस गुंठ्याला किती मक्का झाली तुम्हाला?
हा आम्हाला पंचवीस गुंठ्यामध्ये झाली बस सहा सात क्विंटल मग.
सहा सात क्विंटल, बरोबर आहे.
हां
आणि याला एक एकरला किती झाली?
एक एकरला यायला बावन्न ते हा साडेबावन्न क्विंटल.
बावन्न बावन्न क्विंटल साठ किलो, साडेबावन्न क्विंटल. साडेबावन्न क्विंटल आणि तुमची पंचवीस गुंठ्यात सहा सात
ती याचा फरक आहे ना तो,
म्हणजे पंधरा तेरा चौदाचाच आवरेज आलं तुम्हाला.
याचा फरक आहे ना तो, या दसायचा याचा फरक आहे ना.
कशाचं? हां बरं बरं खत ते जास्त टाकतात का तुम्ही जास्त टाकता?
आम्ही जादा टाकतो खत, तरी आम्ही दोन चार बॅगा टाकतो मी दोन.
किती बॅग टाकता? तुमची जमीन तर लय क्लिअर झाली ना हो, काळी भोर दिसायला लागली.
क्लिअर झाली पण मग हे फरक आहे ना त्याचा ना आपला.
हां हां
नुसतं क्लिअरला काय करते, फायदा नाही ना ते ना, काहीतरी व्हायला पाहिजे ना.
क्लिअरला फायदा नाही. म्हणजे ह्या वर्षी आहे हो तुमचं मत आहे.
हा या वर्षी करणार मी ते पाहून.
नक्की नक्की नक्की. म्हणजे फायद्याची आहे का बॉय S R T shetee फायद्याची आहे का?
हो हो फायद्याची.
का उगं जीवार आलं म्हणून शेती अशी ठेवायची आहे?
नाही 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 तसं काहीच नाही फायदा आहे.
हां, कारण काहीच नाही केलं नाही यांनी. आता दोन एकर तर यायचं यांचं मी म्हणतो येत बी नसते ना अजून इकडं.
हां हां ते फक्त आता हे आमच्याकडून बंधारे बुंधारे पडेल ना, हेच काँग्रेस कुँग्रेस उपटलं की बस त्याच्यामध्ये सुरू हा हा लागू.
हां बर, त्यांचं लगेच लागवड होती. आणि तुम्हाला आता आतापर्यंतच पाच सात हजार रुपये लागला असेल.
त्याला पहिलं ना मोग मो नांगरलं, मग मोगळलं आणि आता पुन्हा रोट्या मारणे.
हां हां
सांगा तुम्ही त्या शेतीत काय उरू राहिलं
म्हणजे याचं किती खर्च येईल तुम्हाला आतापर्यंतच?
आता. धरून घ्या तुम्ही सोळा सतरा अठराशे रुपये मोगडा नांगराचे आणि अठरा अठराशे रुपये समजा रोट्याचे.
पहिले नांगराचे किती गेले? अठराशे नांगराचे गेले. हां अठरा अठरा छत्तीस.
हा आणि पाच सहाशे रुपये मोगडाचे,
हां छत्तीस आणि चार चार हजार बेचाळीसशे बेचाळीसशे लागले ना.
बेचाळीसशे रुपये.
आता परत काय रोटा
हा आणि आता बेड पाडायला पुन्हा त्याला दीड हजार रुपये लागले समजा.
बेचाळीस आणि दीड चार पाच साडेपाच पावणे सात पावणे सात हजार रुपये तुमचा आतापर्यंत खर्च झाला.
हा हा काय पुरेल ती शेती, एवढा खर्च झाला.
आणि मग त्याच्यावर तुमचं उत्पन्न घ्यायचं आहे आणि त्याला अजून खतं बितं राहिली.
हा त्याच्यावर उत्पन्न घ्यायचं आहे. हा खतं टाकायची अजून, बस बस.
आणि ह्या बाबा फक्त एकच बॅग टाकतो एकरी आणि त्याच्यावर बावन्न क्विंटल काढतो.
हा
बस सरस आहे राव, म्हणजे फायदा आहे.
हा फायदा आहे आम्हाला बी तेच करणं आहे आता.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तर नक्कीच तुमचं एकदा नाव सांगा.
भिक्कन मोर, भिक्कन दादाराव मोरे.
आता तुमचा विचार आहे S R T करायचा.
हा, आपण
नक्कीच भाऊंजी जे, जे प्रामाणिकपणे सांगितलं ते आपली माझी सुद्धा परिस्थिती तीच आहे.
नाही, आपू शेतकरी खोटं बोलून फायदा नाही ना त्याच्यामध्ये, कारण आपू फसवतो दुसऱ्याला काय फसवतो.
हा नक्की नक्की आहे.
पण हे सक्सेस आहे, हे आम्ही शेजारी ना, हे सक्सेस आहे.
आणि परत भावकी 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 खरं सांगितलं असती.
भावकी ना, भाऊ भाऊ आमचे, भाऊ खरं सांगते, जे खरं तेच सांगितलं ना.
नाही पण पहिले पहिले नाही नाही पण पहिले पहिले तुम्ही नाव ठेवत असताना
नाही, हा हा म्हणे आम्ही हे काय ठेवलं, हे इकून इकून गवत उगू राहिलं, पण मग आता मला चांगलं वाटलं ते आपू करणार ते तसं.
हा आता आता भावकीच बरोबर आहे समजा.
हा हा,
हा भावकी भावकी सक्सेस आहे.
सक्सेस करायचंच आपल्याला ते.
<laughs> नक्की नक्की. तर यांनी फार फार प्रामाणिकपणे सांगितलं की कशा प्रकारे त्यांचं उत्पन्न वाढलं.
हा,
आपणही तसा विचार करता येईल असं माझं मत, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय.
तर मला दोन दोन एक एक दीड दोन एकरचं करणं आहे आपल्याला यंदा.
दीड दोन एकरचं करता.
हा
आता हे याचं कुजून जाईन, जागेवर खत मिळेल,
हा, खत बनलं त्याचं खत.
कुजलं ना ते आता.
हा, आणि अजून सोडून जाणार आहे दाबल्यावर.
तर यांचं आणि बरोबर सहा वर्ष झाले ना यांनी अजून काहीच नाही केलं, जमिनीचा खर्चच वाचला ना.
हा, नाही नाही, हा,
नक्कीच नक्कीच. धन्यवाद भाऊ. राम राम.
राम राम.
राम राम.